महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतामध्ये चालू आहेत. आणि आता ह्या निवडणुकांचं वारं जे आहे ना, ते वारं समजणारे काही नेते असतात आणि असे नेते आहेत मित्रांनो महाराष्ट्रातील शरद पवार. आणि आज ह्या मित्रांनो शरद पवारांचं असं म्हणणं होतं का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला साधारणतः तीस ते पस्तीस जागा येऊ शकतात. आणि याच्या मागचं सत्य काय आहे आता ते आज आपण जाणून घेणार आहोत. आता बघितलं असेल मित्रांनो आपण महाराष्ट्रामध्ये सध्या मतदानाचे साधारणतः तीन टप्पे झालेले आहेत आणि आता जो चौथा टप्पा आहे तो चौथा टप्पा आता आपल्याकडं साधारणतः मित्रांनो सोमवारी आहे. आणि जर आपण इथून पाठीमागचं जर मित्रांनो बघितलं असेल बघा, आता काही जागा विदर्भामधल्या होत्या, काही मराठवाड्यातल्या होत्या आणि काही आपण बघितलं सांगली, सातारा, कोल्हापूर वगैरे वगैरे समजा आणि बाकीचं कोकण किनारपट्टी या भागामध्ये साधारणतः मागच्या आठवड्यामध्ये मतदान झालं. आणि ह्या जागांचा जर आपण विचार केला तर मित्रांनो जर एकंदरीत अंदाज जर बघितला आपण तर आता मित्रांनो साधारणतः बघा जर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये जर बघितलं तर तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या का ठिकाणी अकरा ठिकाणी मतदान झालं म्हणजे अकरा लोकसभेच्या जागेवरती मतदान झालं आणि त्या ठिकाणी जर आपण विच-, जर समजा विचार केला तर त्यातल्या अकरापैकी नऊ जागा या महाविकास आघाडीला भेटू शकतात. आणि त्याच्या अगोदरच्या जर आपण जागा बघितल्या तर बघा साधारणतः मित्रांनो ब-, का जर जागा आपण याच्यावर अमरावतीची बघितली त्या ठिकाणी भाजपचं तिकीट येऊ शकत नाही, म्हणजे भाजपचा उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही. त्याच्यानंतर आपण समजा हिंगोलीचं बघितलं तर त्या ठिकाणी ती पण जागा उद्धव ठाकरेंना भेटणार आहे. वाशिमची जागा त्या ठिकाणी भावना गवळी नसल्यामुळे ती सुद्धा जागा आता उद्धव ठाकरेंना भेटणार आहे. आणि पुढे आपण नागपूर वगैरे बघितलं तर नागपूर ह्यावेळेस बघा मित्रांनो नितीन गडकरी म्हटलेले होते का मी प्रचारच करणार नाही, मला प्रचारच करायची गरज नाही, पण त्या नितीन गडकरींना सुद्धा पायाला भिंगरी लावून प्रचार करावा लागला. आणि पुढे आपण बघितलं असेल वर्धा असेल, रामटेक असेल, चंद्रपूर असेल, ह्या सगळ्या भागामध्ये भाजपची एकदम हवा टाईट झालेली होती. आणि मित्रांनो फुकट नाही बघा, मागच्या वेळेस मोदींच्या सभा किती होत्या आणि आत्ता मोदी पार एकूण म्हणजे आपण बघतोय गोदड्या बिदड्या घेऊन महाराष्ट्रामध्ये काही महाराष्ट्रामध्ये काय येऊन मुक्कामाला राहतोय. त्याचं कारण असं आहे मोदीची सुद्धा महाराष्ट्रासाठी हवा टाईट झालेली आहे. आपण जर विचार केला तर मागच्या वेळेस समजा जी काही महायुती होती, आता मागच्या वेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र होती आणि भारतीय जनता पार्टी, तर अशा सगळ्यांना मिळून जवळजवळ एक्केचाळीस जागा आलेल्या होत्या. पण आत्ता आत्ता चित्र पालटलेलं आहे. आता एकंदरीत महायुती म्हणजे आता एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी आता यांना एकंदरीत मिळून वीस सुद्धा जागा भेटतात का नाही अशी अवस्था आहे. आणि जे काही वारं महाराष्ट्रामध्ये फिरलं आहे आणि ज्या वाऱ्याची दिशा आहे ती दिशा माननीय शरद पवारांनी बरोबर ओळखलेली आहे आणि म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा येतील. आता तीस ते पस्तीस जर जागा म्हटल्या तर साधारणतः तेरा ते अठरा जागा ह्या महायुतीला येऊ शकतात. पण असं का होतंय? आता याचं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे बघा, जर महाराष्ट्रामधला तुम्ही शहरी भाग सोडा, आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सत्तर टक्के मतदार हे ग्रामीण भागातले आहेत.
ग्रामीण भागामधील लोकांना सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे, रोजगार नाही आहे. सगळे महाराष्ट्रातील उद्योगधंदे ही बाकीच्या राज्यांमध्ये गेलेले आहेत आणि त्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का महागाई वाढलेली आहे आणि शेतकरी हा एकदम ह्या मोदी सरकारनं कंगाल केलेला आहे. आता जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या दुधाला भाव नाही आहे, कांद्याला भाव नाही आहे, भाजीपाल्याला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही आहे. आणि हा फक्त नाही म्हणायला मोदींनी काय केलेलं आहे, कांद्याची निर्यात बंदी उठवली, पण का त्याच्यावरती पण इतक्या जास्त काठी टाकल्यात का पहिली गोष्ट अशी आहे का साडेपाचशे डॉलर साडेपाचशे डॉलर प्रति मेट्रिक टन म्हणजे तो कांदा जवळजवळ किती रुपये किलो झाला, म्हणजे पन्नास रुपये किलोनी तुम्ही कांदा तो बाहेरच्या देशामध्ये विकायचा आहे. त्याच्यावरती चाळीस टक्के परत तुम्हाला निर्यात कर लागला म्हणजे तो वीस रुपये आला, म्हणजे सत्तर रुपयाने तुम्ही कांदा बाहेर विकायचा आहे. कांदा बाहेर घेणार कोण? आणि त्याच्यामुळे बघा कांद्याची निर्यात बंदी उठलेली असताना सुद्धा कांद्याचे भाव पडलेले आहेत. शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे. खतांचे भाव जे आहे ते खतांचे भाव वाढलेले आहे. आणि म्हणून का एकंदरीत जर आपण ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागातले लोक हे मोदीला वैतागलेले आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे सारखं सारखं टी व्हीमध्ये बघून, मोबाईल लावा, फेसबुक लावा, हे तुम्ही यूट्यूब बघा, इंस्टाग्राम बघा, काही न्यूज बघा. साध्या आता मराठी मालिकासुद्धा सोडलेल्या नाही आहेत. आता मराठी मालिकेमध्ये सुद्धा साधारणतः दहा सेकंदासाठी पंधरा सेकंदासाठी आपकी बार मोदी सरकारचं असं बोर्ड दिसतं. ही कुठली परिस्थिती आहे? आणि म्हणजे मोदीला पार मालिकांमध्ये सुद्धा आता जाहिराती करायची वेळ आलेली आहे. ही सगळी महाराष्ट्रामध्ये जी काही आपण म्हणतो ना भारतीय जनता पार्टीची झालेली पीछेहाट आहे. आणि हे वारं आता जे आहे ते वारं बरोबर आता शरद पवारांनी साधारणतः ओळखलेलं आहे. आणि म्हणून आता जे काल म्हटले ना शरद पवार का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा येऊ शकतात, ते आपण म्हणूया काळ्या दगडावरची रेघ आहे. भारतीय जनता पार्टीला ह्या वेळेस महाराष्ट्रामध्ये काही भवितव्य नाही आणि काही एकनाथ शिंदेची तर वाटच लागलेली आहे, अजित पवारची तर त्याच्यापेक्षा महावाट लागलेली आहे. एक तर त्यांना चार जागा भेटल्या, चार जागामधली एक जागा बायकोला भेटली, एक जागा मेवण्याच्या बायकोला द्यावा लागली, एक जागा महादेव जानकरला द्यावा लागली आणि एक जागा त्यांच्याच पक्षांचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्रातले त्यांना द्यावा लागली. आणि म्हणजे ना कार्यकर्त्याला जागा भेटल्या ना बाकीच्या लोकांना काय भेटलं, तर अशी ह्या अजित पवारांची अवस्था झालेली आहे. आणि त्यांचा तो भोपळा पण फोडणार नाही आहे आणि एकनाथ शिंदेचे आलं तर एखादा खासदार निवडून येऊ शकतो, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जर समजा आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट यांचा सुपडा साफ होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि तेव्हा आता मित्रांनो एकंदरीत जे काय आज बोलले शरद पवार ते तर ते एकदम रास्त बोललेले आहे. आणि त्यांनी महाराष्ट्रातील जे काय वातावरण आहे, महाराष्ट्रातील मतदारांची जी काही सध्या जे काय साधारणतः मतदारांच्या मनामध्ये काय आहे ते त्यांनी सध्या ओळखलेलं आहे. निवडणुकीची जी हवा म्हणतो ती कोणत्या दिशेने वाहत आहे ते त्यांनी बरोबर ओळखलेलं आहे. आणि तेव्हा मित्रांनो, आपल्याला जर ह्या माहितीविषयी काय जर समजा आपल्याला कॉमेंट्स करायचे असतील तर ते आपण चांगल्या आणि सुसंस्कृत भाषेमध्ये करू शकता. आणि तेव्हा मी आता एकंदरीत मित्रांनो, आपल्याला जर समजा आपल्याला जरी माहिती चांगली वाटली असेल तर आपण या आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.